Gudi Padwa, Akshaya Tritiya सण मोठे भारी, स्वतःचे घर घेऊन तोरण बांधू आपल्या दारी.
सूरज इस्टेट डेव्हलपर्सचा भव्य गृह प्रकल्प Royal Dreamland, one two three B H K तयार फ्लॅट्स बजेटमध्ये बसलेत, सर्व अत्याधुनिक सुविधांनी आधीच सजलेत.
जीएसटी आणि रजिस्ट्रेशन फी माफ. रॉयल ड्रीमलँड, गंगाई लॉन जवळ, फुलेवाडी रिंग रोड, कोल्हापूर.
फोन चौऱ्याण्णव एकवीस अकरा सतरा चौऱ्याण्णव.
कोल्हापूर जिल्ह्यातील बारा तालुक्यात विश्वशांतीसाठी जगभरात नवकार महामंत्राचे जीतो समन्वयाने आयोजन. भगवान महावीर जयंती महोत्सवाचे औचित्य साधून जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन जीतो च्या वतीने जगभरामध्ये एकशे आठ देशांमध्ये व आर्तामध्ये सहा हजार ठिकाणी नवकार महामंत्र जपन कार्यक्रम आयोजित केला आहे. संपूर्ण जगामध्ये युद्ध, संघर्ष, आतंकवाद, दुराचार, हिंसाचार वाढत असताना संपूर्ण विश्वामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी व सुखशांती आनंद पसरावा या उद्देशाने जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन जीतो अपेक्स या अग्रणी संस्थेचे अध्यक्ष पृथ्वीराज कोठारी यांनी हा संकल्प केला आहे. या कार्यक्रमामध्ये एक कोटी आठ लाख लोक सहभागी होतील असा संकल्प जीतो संघटनेच्या वतीने केला आहे. जैन धर्मातील नवकार महामंत्र हा शक्तिशाली मंत्र मानला जातो. या मंत्रामध्ये विश्वातील सर्व अरिहंत साधू उपाध्याय यांना नमन केले जाते. या मंत्राने आत्मकल्याण होऊन मोक्ष मार्गाची दिशा मिळते. या मंत्राद्वारे सामूहिक मंत्रपठण केल्याने एक वैश्विक ऊर्जा निर्माण होऊन जगभरामध्ये सुखशांती नांदेल या भावनेने संपूर्ण जगाला नऊ एप्रिल रोजी एकाच वेळी सकाळी साडेसात ते नऊ या वेळेमध्ये नवकार महामंत्र पठण होणार आहे. भव्य आणि दिव्य अशा या कार्यक्रमाचे उद्घाटन आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी नऊ एप्रिल रोजी सकाळी ठीक साडेसात वाजता करणार आहेत. या कार्यक्रमामध्ये जैन समाजाबरोबर इतर समाजही सामील होणार आहे. कोल्हापूर चॅप्टरच्या वतीने शहर आणि ग्रामीण भागातील दिगंबर, श्वेतांबर, तेरापंथी या सर्व पंथीय जैन बांधवांसाठी महासैनिक दरबार hall, circuit house road, Bawda येथे आयोजन केले असून त्याचे मुख्य प्रायोजक संजय घोडावत ग्रुप आहे. यासाठी जितो कोल्हापूर चेअरमन रवी संघवी, मानद सचिव अनिल पाटील, convener Jitendra Rathod, Raju Parikh, Ravindra Devmore, youth wing chairman Pratik Oswal, ladies wing Maya Rathod व सर्व पदाधिकारी व सभासद चांगल्या पद्धतीने नियोजन करत आहेत. MAZA MAHARASHTRA NEWS, कोल्हापूर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.